सोन्यातील आकर्षक व मनपसंत सर्व प्रकारच्या दागिन्यांचे कलेक्शन, राजशाही गोल्ड हार व नेकलेस सेट, स्टायलिश रिंग्स व बांगड्या, खास प्रसंगासाठी आधुनिक व पारंपरिक डिझाईन्स. 916 हॉलमार्क गोल्ड, शुद्धतेची खात्री, विश्वास, गुणवत्ता व परवडणारे दर, आकर्षक ऑफर्समध्ये उपलब्ध. सोनं खरेदीसाठी तुमचं विश्वासाचं ठिकाण दत्त ज्वेलर्स, tasgaon.
येणाऱ्या काळात मोबाईल व्यसनमुक्ती केंद्र सुरू करावे लागतील, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांचं वक्तव्य. निमणी येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत बैठक. मोबाईलच्या अतिवापरामुळे लहान मुलं व तरुण पिढीच्या बौद्धिक क्षमतेवर, आरोग्यावर होणारे दुष्परिणाम झपाट्याने वाढत आहेत. या पुढच्या काळात गावागावात मोबाईल व्यसनमुक्ती केंद्र सुरू करावी लागतील, याचा तरुण पिढीनं व पालकांनी गांभीर्यानं विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे, असं प्रतिपादन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी निमणी येथे केलं. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत निमणी येथे आयोजित केलेल्या ग्रामस्थांच्या बैठकीत त्यांनी अभियानाअंतर्गत सुरू असलेल्या कामांची माहिती घेतली. ते पुढे म्हणाले, अभियान ही एक चळवळ असून अनेक अशक्य गोष्टी शक्य झाल्याचा इतिहास आपल्या समोर आहे. प्रत्येक ग्रामस्थांनी आपली जबाबदारी ओळखून गावच्या विकासासाठी या अभियानात सक्रिय राहण्याची सूचना केली. अभियान प्रभावीपणे राबवण्यासाठी मार्गदर्शन केलं. माजी उपसरपंच RD Patil यांनी प्रास्ताविक करताना मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या जीवन प्रवासाची ओळख करून दिली, विविध अडचणी मांडल्या. यावेळी शासनाच्या क्रीडा विभागामार्फत मंजूर झालेल्या खुल्या व्यायामशाळेचं उद्घाटन, अंगणवाडी येथे पेव्हिंग ब्लॉक बसवण्याच्या कामाचा शुभारंभ, लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीमध्ये बैठक व्यवस्थेच्या कामाची पायाभरणी व वृक्षारोपण करण्यात आलं. ग्रामपंचायत कार्यालयासमोर तक्रार पेटीचं उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आलं. निमणीच्या सरपंच सौ रेखा रवींद्र पाटील यांनी वृक्षारोपण देऊन त्यांचं स्वागत केलं. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत लोकवर्गणी दिलेल्या 5 ग्रामस्थांचा प्रातिनिधिक स्वरूपात सत्कार करण्यात आला. आयुष्यमान भारत कार्डाचं वाटप करण्यात आलं. ग्रामसेवक किरण जाधव यांनी कामकाजाचा आढावा घेतला. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अविनाश पाटील यांनी अभियानासंदर्भात सविस्तर माहिती दिली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी न्यू तरुण व्यायाम मंडळाच्या बंदिस्त व्यायामशाळा व साधना वाचनालयाला भेट देऊन समाधान व्यक्त केलं. यावेळी पंचायत समितीचे अधिकारी शंकर गावडे, प्रदीप चव्हाण, विश्वास नाईक, पोपट सुतार, सुजाता चव्हाण, काजल पाटील, चंद्रकांत माळी, लोकमान्य कुंभार, शरद कदम, निमणी विकास सोसायटीचे चेअरमन विलासराव पाटील, प्रकाश पाणीपुरवठा संस्थेचे व्हाईस चेअरमन अण्णासाहेब चौगुले, उपसरपंच राजेंद्र घोडके, ग्रामपंचायतीचे सदस्य डॉक्टर दीपक पाटील, नामदेव जमदाडे, शुभांगी सपकाळ, संगीता चौगुले, कल्पना सुखदेव, रत्नमाला सावंत, शिवगोंडा पाटील, शिवाजी राजमाने, PD Gurav, Kamal Vaydande, Vitthal Surve, Dinkar Shelke, AK Patil, AJ Suryavanshi, Popatrao Patil, Appasaheb Patil, Shivaji Jadhav, Gajanan Patil, DA Patil, Pandurang More, Rajgonda Patil, Bhausaheb Dhane, Satish Patil, Vinay Sapkal, Swapnil Chougule, Soma Patil, Shashikant Shelke, सचिन मस्के, खंडू चौगुले, सर्जेराव पाटील, नितीन पाटील, राजेंद्र चौगुले, पंडित राजमाने, बापू मस्के, विश्वास राजमाने, वसंत सावंत, विजय शेळके, श्रीरंग देवकुळे, अनिकेत देवकुळे, युवराज सुखदेव, वसंत भोसले, रामलिंग मोकाशी, अनिल सुखदेव, तानाजी बुधावले, रामदास पवार, प्रशांत पवार, महादेव पाटील, अशोक पाटील, रामचंद्र आडके यांच्यासह गावातील सर्व महिला बचत गटाच्या पदाधिकारी व सभासद, उमेदच्या सदस्या, सीआरपी, अंगणवाडी सेविका व मदतनीस, आरोग्य अधिकारी, आशा वर्कर्स, ग्रामस्थ, बंधू भगिनी, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोहित पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले. विशेष प्रतिनिधी, tasgaon, sangli.
सोनं खरेदीसाठी तुमचं विश्वासाचं ठिकाण दत्त ज्वेलर्स, tasgaon. आमचा पत्ता: मार्केट यार्ड मेन गेट जवळ, युनियन बँकेसमोर, विटा रोड, tasgaon. संपर्क सागर कदम, 9225576657.